Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जयंत पाटील यांच्या मुलाचाही शड्डू, इस्लामपुरात उद्या जबरदस्त नियोजन. आमदार जयंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रतीक पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या राजाराम बापू पाटील स्मृती आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत दिनांक चार फेब्रुवारी रोजी उरुण इस्लामपूर येथे निरोगी आयुष्यासाठी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. गेल्या काही दिवसात ग्रामीण भागात पंधरा प्राथमिक आरोग्य केंद्रांमधून जवळजवळ पंधरा हजारपेक्षा जास्त नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणी, मोफत औषधोपचार आणि मोफत चष्मे वाटप याचा लाभ घेतलाय. तर या मोफत तपासणी व औषधोपचारांचा लाभ घ्यावा असं आवाहन राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रतीक पाटील यांनी केलंय.
काळजी आरोग्याची आपल्या माणसांची. नमस्कार, मी प्रतीक जयंत पाटील. आपले सर्वांचे नेते माननीय जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या भागात राजाराम बापू स्मृती आरोग्य कार्यक्रम घेत आहोत. याच कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण उरुण इस्लामपूर शहरामध्ये चार तारखेला महाआरोग्य शिबिर घेत आहोत. हे महाआरोग्य शिबिर आपल्या उरुण इस्लामपूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण आयोजित केलं आहे. आमची सर्वांची विनंती आहे की आपण सर्वजण ह्या शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
विटा मर्चंट्स बँकेत स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांना श्रद्धांजली. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांना the Vita Merchants Cooperative Bank सभागृहात भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी उपस्थितांनी माननीय अनिलभाऊ बाबरसो यांच्याविषयी भावना व्यक्त केल्या. बँकेविषयी पहिल्यापासून त्यांना मनापासून आस्था होती. जिल्ह्यातल्या बऱ्याच बँका इतर बँकांप्रमाणे विलीन झाल्या, परंतु विटा मर्चंट्स बँक ही विटे शहराची मानबिंदू आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत ती इतर बँकेमध्ये विलीन होऊ द्यायची नाही, अशी त्यांची बँकेबद्दलची भावना होती, असे मत चेअरमन विनोद गुळवणी यांनी व्यक्त केले. यावेळी बँकेचे पदाधिकारी, कर्मचारी, संचालक मंडळ उपस्थित होते. उदगिरी शुगरला Best Environment Friendly Sugar Mill पुरस्कार प्रदान. राष्ट्रीय पातळीवरील नामांकित अशा चीनी मंडी या संस्थेने आयोजित केलेल्या दोन दिवसीय जागतिक शुगर अँड इथेनॉल कॉन्फरन्समध्ये Udgiri Sugar and Power Limited या साखर कारखान्यास Best Environment Friendly Sugar Mill हा पुरस्कार बहाल केलाय. दिल्ली येथील अंदाज ग्रँड हयात हॉटेल येथे शानदार समारंभात प्रदान करण्यात आला. सदर पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री भाग्यश्री पटवर्धन यांच्या हस्ते कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुल दादा कदम यांना देऊन सन्मानित करण्यात आले. शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांनी उभारलेला उदगिरी साखर कारखाना हा महाराष्ट्रातील आघाडीच्या साखर कारखान्यांपैकी एक आहे. या पुरस्कारामुळे कारखान्याच्या नावलौकिकात भर पडलेली असून कारखाना परिसरात आनंदाचे वातावरण पसरले आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.